बातमी येत आहे तुळजापूरमधून. उद्या तुळजापूर बंदचे हाक सकल मराठा समाज तुळजापूर शहर व तालुका यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. तुळजापूर बंदचे हाक उद्या देण्यात आले आहे. सदरील पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. उद्या तुळजापूर बंदचे हाक देण्यात आलेले असून सदरची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. 21 सप्टेंबर रोजी बंदचे हाक संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत असल्यामुळे देण्यात आलेली आहे. संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणासाठी बसले असून त्यांची तब्येत खालावत चालली असून सरकार लक्ष देत नसल्यामुळे शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकल मराठा समाज वतीने धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. अशा प्रकारची पोस्ट सकल मराठा समाज तुळजापूर शहर व तालुका यांच्या वतीने सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली आहे.
आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी, प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस. आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन, कार डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, बर्थडे पार्टी, नामकरण, हल्दी डेकोरेशन, साखरपुडा, गृहप्रवेश डेकोरेशन, बँड, डीजे, घोडा, वधूवर मेकअप, मेहंदी, अक्षदा पॅकिंग, देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट. तर मग वाट कसली बघताय? आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा. सागर बनसोडे, 9922855567. शाईन शेख, 9527331317.